श्री स्वामी समर्थ. आज ऑफिसहून घरी जाताना मम्मीकडे आली आणि बघते तर काय, मम्मीने मस्त अशी चाकवताची हिरवीगार भाजी आणली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही भाजी सीजनल आहे, वर्षभर नाही मिळत, फक्त हिवाळ्यामध्येच उपलब्ध होते. चाकवताच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि फायबर असते, त्यामुळे ही भाजी खाल्लेली खूप चांगली. आणि हिवाळ्यात काय होतं, ताप, थंडी असे आजार होतच असतात आणि ही भाजी रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्यामुळे हिवाळ्यात ही भाजी सगळ्यांनी खरंच खावी. आपल्याला चांगली पोषणतत्व आपल्या शरीराला मिळतात. आजकाल काय झालंय, बऱ्याच मुलींना भाज्यांची नावंसुद्धा माहिती नसतात, तर त्यामुळे भाजीवाल्यांकडे वेगळी काहीतरी भाजी दिसली ना तर तुम्ही खरंच विचारून त्या भाज्या सीजनल मिळणाऱ्या खात जावा. खरंच या धकाधकीच्या जीवनात आहे ना, आपल्या शरीराला पोषण तत्व किंवा पोषक अशा भाज्या मिळतच नाही आहेत आणि ह्या आपणच करणं गरजेचं आहे. बाहेरचं हॉटेलचं खाणं खरोखर बंदच केलं पाहिजे. किती वाईट प्रकारे केलं जातं. आपण घरी एवढं छान प्रकारे करतो की आपण आजारीसुद्धा पडू शकत नाही, परंतु आजकाल बाहेरचं फास्ट फूड खाऊनच आपण आजारी पडायला लागलेलो आहोत. आणि पाहू शकता आता भाजी तर निवडून झालेली आहे. मम्मीने पहिल्यांदा भाजी धुवून घेतली आणि मग चिरलेली आहे, का तर त्याच्यातली पोषणतत्व पाण्यासोबत धुवून जाऊ नयेत त्यासाठी. आणि आजची रेसिपी माझी मम्मी बनवणार आहे बरं का. तर भाजी कापून झाल्यानंतर तिने कुकरमध्ये खाली भात आणि वरती भाजी लावली होती. भाजीमध्ये चण्याची डाळ आपल्याला टाकायची आहे आणि भाजी बुडेल इतकंच पाणी त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर भाजी होते आणि याची पातळ भाजी छान लागते बरं का. आता पाहू शकता डब्यामध्ये जेवढी भाजी बुडेल एवढंच पाणी टाकलेलं आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या नॉर्मली आपण जसं करतो त्या प्रकारे करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मम्मी म्हणाली की आपण मसाला करून घेऊया. मसाल्यामध्ये दोन चार मिरच्या, पाच सहा लसणीच्या पाकळ्या आणि जिरे, बास एवढंच वाटण फक्त वाटायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता भाजी आपली शिजवून झालेली आहे. आता तिला घोटून घ्यायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. काही वेळेला बऱ्याच जणी काय करतात, भाजी तशीच करतात म्हणजे न घोटता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकसंधपणा येत नाही, म्हणजे त्यामध्ये भाजी वेगळी आणि पाणी वेगळं दिसतं. माझी मम्मी सगळ्याच भाज्या गावरान पद्धतीनेच करते, म्हणजे जसं गावाला पण असंच करतात, तांब्यामध्ये घेतात भाजी आणि आपला हा र रवी किंवा फिरका काही जण म्हणतात, त्याने भाजी घोटली जाते, म्हणजे छान प्रकारे मिक्स केली जाते. आता पाहू शकता भाजी पूर्ण वेगवेगळी होती, ती छान मिक्स झालेली आहे आणि त्यात थोडंसं चण्याचं पीठ मम्मीने टाकलेलं आहे, का तर भाजी मिळून यावी आणि चवसुद्धा खूप सुंदर लागते बरं का.
थोडी थोडी करत अशी सगळी भाजी छानपैकी घोटून घ्यायची आहे. आता पाहू शकता आपली सगळी भाजी छान घोटून झालेली आहे. चण्याची डाळ, चण्याचं पीठ याचा खूप सुंदर फ्लेवर येतो. आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी तेल गरम झालं की मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि मिरची, लसूण आणि जिरं याचं जे आपण बारीक केलेलं वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची आणि लसूण छान भाजून द्यायचं आहे तेलात, त्याच्यामुळे फ्लेवर खूप सुंदर येतो. आता तुमच्या भाजीला छान सुगंध आणि चव येण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. भाजी ओतताना आपल्याला अर्धीच भाजी पहिल्यांदा ओतून घ्यायची आहे आणि पटकन त्याच्यावर झाकण झाकायचं आहे. का तर फोडणीचा जो फ्लेवर असतो आणि त्याचा ॲरोमा असतो ना, तो आपल्याला भाजीला द्यायचा आहे छानपैकी. जर तुम्ही तसंच ओपन ठेवलं ना तर तो ॲरोमा उडून जातो. आणि आता शिजवलेले शेंगदाणे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि भाजीला छान उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर मम्मीने थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. भाजी छानपैकी मिक्स करून त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीला छान उकळ आली की जेवायला घ्यायचं आहे. मी तर आज मस्त माझ्या मम्मीच्या हातची चाकवतची गरगटी भाजी आणि भाकरी खाणार आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी घरी नक्की करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला सांगा. तर चला पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.